नमस्कार मंडळी, तर आज मी नवीन रेसिपी बनवणार आहे. तर ती रेसिपी मी फक्त लहानपणी खाल्लेली होती, तर म्हटलं चला आज आपण आपल्या हाताने करून बघूया. तर लहानपणी खाल्ली होती आणि एवढी भन्नाट चव होती ना त्याची, तर काय सांगायचं, ती चव अजून पण आपल्या तोंडात आहे असं मला असं वाटतं. म्हणून मी आज माझ्या हाताने ती रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही ती रेसिपी कधी पाहिली आहे का किंवा खाल्लेली आहेत का, तर मला नक्की सांगा. तर मी ते एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला चांगले बघूनच घ्यायचे, खवट वगैरे शेंगदाणे असतात ना तर ते नाही घ्यायचे, त्यांनी भाजी खराब होते. तर छान बघून घ्यायचे आणि आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर शेंगदाणे धुवून घेतले तरी चालतील किंवा नाही धुतले तरी चालतील, कारण आपण असं भाजायला घेतल्यावर तरी आपण कुठे धुवत असतो. तर मग असं ह्याला भिजत घालायचं, एक दोन तीन तास घातले तरी चालेल किंवा सकाळसाठी बनवायचे असेल तर संध्याकाळी घातले तरी चालेल. तर मी दोन तीन तास भिजत ठेवले होते, आपल्याला संध्याकाळी बनवायचे होते ना, तर म्हणून म्हटलं दोन तीन तासात छान भिजून निघतील. तर पाहू शकता छान भिजून निघलेले आहेत. आपण शेतातले वल्ले शेंगदाणे कसे असतात आपण फोडतो बघा, तर तसेच हे भुईमुगाच्या शेंगांसारखे वल्ले एकदम झालेले आहेत. त्याला एका साईडला वाटीमध्ये काढून घेते, ते पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि ते लाल पाणी आपलं शेंगदाण्याचा कलर जो असतो ना वरचा, तर त्याच्यामुळे आपलं पाणी लाल झालेलं आहे, बाकी काही नाही. तर असे एका बाउलमध्ये शेंगदाणे सर्व बाजूला काढून घ्यायचे आणि हे आपल्याला आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याला लागणारं साहित्य आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि याच्यामध्ये जिरा टाकला तरी चालेल. तर मी एवढं सगळं आता मिक्सरमध्ये वाटून घेते आणि आपल्याला ही छान पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक, आबडधोबड नाही घ्यायची कारण भाजी मिसळून येत नाही. तर ह्याला पाणी टाकून छान आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या घरात भाजीला कधी काही नसेल ना तर खूप एमर्जन्सीला एवढी भन्नाट टेस्ट होणारी अशी भाजी होती ना, तर पाहुणे आल्यानंतर पण करून बघा, खूप छान भाजी आहे. कधी कधी पाहुणे अचानक येतात आणि आपल्याकडे भाजीला काही नसतं ना, तर ही आपण ट्रिक वापरू शकतो. तर मी आता कढई तापायला ठेवली होती आणि त्याच्यामध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. ह्याची फोडणी छान बसली की नंतर लगेच लसूण टाकायचं. लसूण आधी टाकल्यानंतर जिरी मोहरी टाकली ना तर फोडणी व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी आधी जिरा मोहरी टाकून लसूण टाकायचं आणि लसूण थोडंसं लालसर व्हायला आला की लगेच कढीपत्त्याची फोडणी टाकून घ्यायची आणि कढीपत्त्याची फोडणी एकदम तडतड झाली की लगेच याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांदा एकदम असं बारीक करून घ्यायचा किंवा ह्याची पेस्ट केली तरी चालेल, पण बारीक केल्यानंतर ना ह्याची भाजी खूप छान होते. कांदा आपल्याला एकदम असं सोनेरी कलरचा असतो ना तर तसं आपल्याला होऊन द्यायचं, जास्त करपून पण नाही द्यायचं. कांदा करपला की अशी चव राहत नाही भाजीला, त्यासाठी मीडियममध्येच आपल्याला कांदा लाल परतून घ्यायचा. आणि ते परतत आले की आपल्याला त्याच्यामध्ये जे मसाले काढलेले आहेत ना, लाल तिखट काढलेलं आहे, धनिया पावडर आणि हळद, हे तीनच आपल्याला टाकायचे आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याला छान असं मिक्सर करायचं. जे आपण आता हळद वगैरे टाकली ना तर ते करपू नये याची पण काळजी घ्यायची, गॅस कमी केला तरी चालेल. आणि ह्याला छान असे एक जीव होऊन द्यायचं, मिक्स होऊन द्यायचं आणि जे आपण ती पेस्ट करून ठेवलेली आहे ना तर ती याच्यामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे छान असा तडका बसला पाहिजे. तर तेव्हा गॅस फास्ट करायचा आणि ही फोडणी अशी टाकून द्यायची.
तर आपण ह्याच्यामध्ये पाणी जर आपल्याला टाकायचं असेल ना, वाटताना कमी टाकलं असेल तर आपण ह्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, थंड पाण्याने चव जाते. तर अशी एकदम छान असं एकदम पिठल्यासारखी आपली भाजी होणार आहे. आपण शेंगदाण्याचं पिठलं किंवा शेंगदाण्याची कढी, तर इथे मी राहते ना तर इथे शेंगदाण्याची कढीच म्हणतात ह्याला. तर गावाकडे आणखीन भरपूर नावं असतात पण आता मला आठवत नाहीत त्याची नावं. तर कलर पण छान आलेला आहे, एकदम असं आपण पिठलं बनवतो ना तर सेम तसं दिसत आहे. आणि पिठलं आपण हे जर खाल्लं ना तर पिठलं पण खायला विसरू, कारण एवढी छान ह्याची टेस्ट होती. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, त्याच्या आतमध्ये आधी कोथिंबीर टाकलेलीच आहे पण आणखीन वरनं टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक पाच फक्त पाच मिनटं किंवा तीन मिनटं जरी ठेवलं ना तरी आपली भाजी शिजून निघणार आहे. तर नक्की एकदा अशी ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माधुरी विटकर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय मंडळी. खात राहा, मस्त राहा, स्वस्त.